शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजण्याकरिता आलेल्या अधिकाऱ्यांना परभणी तालुका, जिल्हा परभणी येथील उकळद बाभळी येथील शेतकऱ्यांनी मोजणी न करू देताच परत पाठवले. यावेळी शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सुपीक जमिनी कुठल्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही असा लेखी पंचनामा करून शासनाकडे पाठवण्यासाठी भाग पाडले. परभणी जिल्ह्यातील एकूण 71 किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात सुपीक जमिनी जाणार असून भूसंपादनासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर विरोध दर्शवला आहे. तसेच महाराष्ट्रात 14 ठिकाणी तर 4 ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून शक्तिपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणावर विरोध केला आहे. यावेळी उकळद बाभळी बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज उकळद येथे नवागड या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी जमलो आहोत आणि येणाऱ्या आलेल्या अधिकाऱ्यांना सर्व काही या ठिकाणी रोखून 100% विरोध दर्शवून त्यांना या ठिकाणाहून मोजणी न करता परत केले आहे.
मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसार जे काही आपले शासकीय कर्मचारी आले, त्यांनी त्यांची कार्यकाळ कामकाज करून त्यांना आम्ही व्यवस्थित परतून लावलेलं आहे. मुख्यमंत्र्यांना एकच सांगू इच्छितो या सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही एवढा अट्टहास का बांधता या महामार्गाचा? कारण याच्यामध्ये काही एक दोन शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार नाहीत, हजारो कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत. एवढं जर तुम्हाला हे शेतकऱ्याप्रती आदर प्रेम जर असेल तर एवढी कर्जमाफीसाठी रखडलेले प्रश्न हे अगोदर तुम्ही सोडवा. जे काय तुम्हाला बाकी पीक विम्याचा प्रश्न असेल ते अगोदर सोडवा. जे लेटेस्ट प्रश्न असेल ते जर न सोडवता उगा तुम्ही हुटाच्या मागं लागता, हे कोणती शेतकऱ्यावर तुम्ही हे करता, न्याय देता? राहिला प्रश्न या शक्तिपीठ महामार्गाचा. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्याला आणि सामान्य जनतेला कोणता फायदा होणार आहे? एक तर ती शक्तिपीठ महामार्गाची लांबी 30 ते 40 फुटाच्या उंचीवरून आहे. नाही त्याला कोणती आजूबाजूची जमीन हे करा वाहता येणार ना काही हे करता येणार. आणि राहिला प्रश्न, तुम्ही बोलता भक्ती आणि याचा पर्यटनाचा वाव मिळेल. भक्ती आणि धार्मिक आणि पर्यटन ह्या मुख्यतः वेगवेगळ्या बाजू आहेत, हे बी लक्षात घेऊन घ्यावं. कारण जिथं धर्म आहे, भक्ती आहे, तिथं पर्यटनाला वाव नसतो आणि जिथं पर्यटन आहे तिथं धार्मिकतेला वाव नसतो, हे लक्षात घ्या. कारण जर करता तुम्हाला धार्मिकतेची भक्तीची खरंच तुम्हाला हे करत असेल, सेवा करत असेल तर हजारो आमचे वारकरी आळंदी ते पंढरपूर, शेगाव ते पंढरपूर पायीपीठ हे करतात आणि शक्तिपीठचा तुम्ही महामार्ग कशासाठी घाट घालता? खरंच तुम्हाला तुमचा हे शक्तिपीठ नसून हा तुमचा भ्रष्टाचाराचा व्यासपीठ आहे, हे लक्षात घ्या. आणि हे शेतकरी कधी बी तुम्ही हाणून पडणार.
आज उखळद बाबळी यांची संयुक्त मोजणीची तारीख आज 8 जुलै 2025ची नियोजित होती. त्या अनुषंगानं आम्हाला पोस्टाच्या माध्यमातून नोटीस पण शासनाने दिल्या होत्या आणि आज आमच्या सर्व शेतकऱ्यांचा आजच नाही ते गेल्या 1.5 वर्षापासून आमचा विरोध आहे. आक्षेप अर्ज असेल, प्रत्येक वेळी जे जे वेळेस शक्तिपीठासाठी आम्ही शेतकरी एकत्र आलो, शासनाचा विरोध दर्शवला आहे. आमची एकच मागणी शासनाला, आता आम्ही शासनाला यापुढं काय बोलावं? तुम्ही एका बाजूने आमच्या महिलांना म्हणता की आमची लाडकी बहीण म्हणून तिला 1,500 देता आणि दुसऱ्या बाजूने आमच्या बहिणीचं कुंकू पुसण्याचा प्रयत्न करता. कारण आमच्या 2-2, 3-3 एकर जमिनी आम्ही त्यांचा आमच्या मुलांचं शिक्षण असेल, आमचा उदरनिर्वाह असेल, आमच्या पीक पाणी जे काही निघतं त्या जमिनीतून, या सुपीक जमिनी आमच्या हिसकावून घेण्याचा प्रयत्न हा आटास या प्रशासनाने, या शासनाने केलेला आहे. त्यासाठी आम्ही विरोध दर्शवत आहोत. आम्ही सर्व शेतकरी बांधव आजच नाही तर प्रत्येक वेळेस आदरणीय कलेक्टर साहेब असतील, आदरणीय SDM साहेब असतील, आदरणीय तलाठी साहेब असतील, मंडळ अधिकारी असतील, यांना प्रत्यक्ष जिथं जिथं खालच्या पातळीपासून वरच्या पातळीपर्यंत आदरणीय मुख्यमंत्री साहेबापर्यंत आम्ही विरोध दर्शवला आहे. आणि हा विरोध आम्ही दर्शवूनही पुन्हा पुन्हा हा शक्तिपीठ करण्याचा आटास कशामुळं? कारण आम्हाला जमिनी द्यायच्याच नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात की शेतकऱ्यांचा विरोध नाही, आमची शेतकऱ्यांना काय विचारात घेऊन आम्ही शक्तिपीठ महामार्ग रद्द करू. मग आम्ही 1.5 वर्षापासून हा विरोध करतो की आमच्याकडं आमच्या कोणत्या शेतकऱ्याच्या प्रतिनिधीला किंवा कोणत्या शेतकऱ्याला मुख्यमंत्री साहेबांनी मुलाखत घेतली किंवा कोणत्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं. शक्तिपीठ महामार्ग तुम्ही फक्त वरूनच म्हणता की आम्ही शक्तिपीठ महामार्ग होणारच आहे, यासाठी एवढ्या कोटीचं बजेट उपलब्ध करू, हे करू, शेतकऱ्यांना आणि कोणत्या हमीभाव देणार आम्हाला आमच्या जमिनी घेऊन? आमच्या जमिनी घेणार तर आमच्या जमिनीचा कमीत कमी मोबदला तुम्ही ठरवा ना, एवढा जमीन आम्ही देणार आहोत. आम्ही तर जमिनी देणारच नाहीत, पण तुम्ही असं कसं म्हणता की आमच्या डायरेक्ट मोजणी, संयुक्त मोजणी करतो, मोजणी करून आम्ही या कार्य याला महामार्गाला सुरुवात करतो, कामाला विकास कामाला सुरुवात करतो. ठीक आहे, देशाचा विकास, राष्ट्राचा विकास यासाठी आम्ही सहमत आहोत, आम्ही देशाचे नागरिक आहोत, देशाचा विकास आम्हालाही हवा आहे. परंतु आमच्यासारख्या गोरगरिबाला आमच्या कुटुंबाला उघड्यावर आणून आम्हाला भीक मागण्याची वेळ आणण्यात असाल तर हा विकास आमच्यासाठी काय कामाचा? आमचा जर विचार करत असाल तर, देशाचा विकास जर करत असाल तर आम्ही त्याला सहमत आहोत, पण तुम्ही कोणत्या बाजूने हा विकास करत आहात? आणि हा आटास कशासाठी? शक्तिपीठ महामार्गच कशासाठी? आज समृद्धी महामार्ग चालू आहे, अनेक महामार्ग चालू आहेत आणि शक्तिपीठ महामार्गच कशासाठी? तुम्ही विमान प्रवास वाढवा, तुम्हाला दुसऱ्या अनेक यासाठी जलदगती, जसं तुम्ही 18 तासाचा प्रवास जर 10 तासा 5 तासावर आणत असाल तर दुसऱ्या तुमच्या सुविधा आहेत त्या सुविधा वाढवा ना. आमच्या गोरगरिबांच्या जमिनी घेऊन तुम्हाला काय मिळणार आहे? आणि हाच आमचा विरोध आहे आणि आम्ही कायमचा राहील. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.